खेड तालुक्यातील सहजीवन शिक्षण संस्थेच्या आय सी एस कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या ग्रंथालयामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आयच्या वापराचा शुभारंभ करण्यात आलाय. ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर एस आर रंगनाथन यांच्या जयंतीचं औचित्य साधत ग्रंथालय विभागाच्या वतीने हा वैशिष्ट्यपूर्ण ए I chatbot तयार करण्यात आलाय. ग्रंथपाल डॉक्टर राजेश राजम यांनी हा चॅटबोट बनवलाय आणि त्यांच्या माध्यमातून आता ग्रंथालयाच्या संदर्भातील सर्व प्रश्नांची उत्तरे काही क्षणातच उपलब्ध होणार आहेत. एखादे पुस्तक ग्रंथालयात आहे का आणि ते कोणत्या ठिकाणी आहे अशा विविध प्रश्नांसोबतच ग्रंथालयातील एकूण पुस्तकांच्या संख्येबाबतची विविध स्वरूपाची माहिती, ग्रंथालय समिती विषयीची माहिती अशा अनेक प्रश्नांची उत्तरं या चॅटबोटच्या माध्यमातून सहजपणे उपलब्ध होणार आहेत. या कार्यक्रमात संचालक उत्तम कुमार जैन यांच्या हस्ते ई बुक्सच्या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. तर चॅटबोटचे उद्घाटन महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले यांनी केलं. या प्रसंगी व्यासपीठावरती सहजीवन शिक्षण संस्थेचे संचालक उत्तम कुमार जैन, महाविद्यालयाच्या प्राचार्या प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी, ग्रंथालय समितीचे समन्वयक डॉक्टर सी आर साळुंखे, महाविद्यालयाचे प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आर एस भालेराव यांनी केलं.
नमस्कार. आज आमच्या सहजीवन शिक्षण संस्थेच्या आय सी एस महाविद्यालयामध्ये डॉक्टर एस आर रंगनाथन यांची जयंती साजरी करण्यात आली. या जयंती निमित्ताने आज आम्ही महाविद्यालयामध्ये एक अनोखा प्रयोग लायब्ररीमध्ये केलेला आहे. ए I chatbot याचं उद्घाटन आम्ही केलं. त्याचबरोबर दुसरा एक वेगळा प्रोग्राम आम्ही विद्यार्थ्यांसाठी राबवला, ज्याच्यामध्ये ई बुकचं प्रदर्शन विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेलं होतं. हे दोन्ही कार्यक्रम आयोजित करण्यामागे त्याचा मुख्य हेतू हाच आहे की विद्यार्थ्यांना आज जसं तंत्रज्ञान बदलतंय त्याप्रमाणे त्यांना पुस्तकांविषयी, वाचनाविषयी आवड निर्माण व्हावी आणि विद्यार्थ्यांनी लायब्ररीमध्ये जरी गेलं नाही तरी त्यांना स्वतःच्या मोबाईलमध्ये त्या पुस्तकांचं माहिती उपलब्ध व्हावी आणि त्यांनी ती पुस्तकं वाचावीत, अवांतर वाचनाची विद्यार्थ्यांमध्ये आवड निर्माण व्हावी हा त्याच्यामागचा हेतू होता. आणि अशा प्रकारचा एक अनोखा उपक्रम आज आमच्या महाविद्यालयामध्ये लायब्ररी विभागामध्ये डॉक्टर राजम सर यांनी आयोजित केलेला होता आणि तो चांगल्या प्रकारे यशस्वीरित्या त्याचं उद्घाटन आम्ही आज केलं. या कार्यक्रमासाठी आमच्या स आय सी एस महाविद्यालयाचे chairman advocate Anandrao Bhosale sir तसंच संचालक म्हणून उत्तम कुमार जैन उपस्थित होते. यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला होता आणि त्याला विद्यार्थ्यांनी अतिशय दिलखुलासपणाने दाद दिली आणि या उपक्रमाचा आम्ही नक्की उपभोग घेऊ अशा प्रकारची प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी दिली आणि हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मी ग्रंथालय विभागाचं मनपूर्वक अभिनंदन करते. तसंच अशा प्रकारचे नवनवीन उपक्रम आयोजित करण्यासाठी आम्हाला सहजीवन शिक्षण संस्था आणि त्यांचे सर्व पदाधिकाऱ्यांचं सातत्याने सहकार्य मिळतं, त्याबद्दल मी त्यांनाही धन्यवाद देते. पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश राजम, आपल्या महाविद्यालयाच्या ग्रंथालयातील एक ग्रंथपाल. मला फार आज आनंद होतोय की आमच्या ग्रंथालय विभागाच्या वतीने आम्ही एक लायब्ररी ए I chatbot बनवलेला आहे. की आपणाला सर्वांना माहीत असेल की आपण चॅट जी पी टी ज्या पद्धतीने वापरतो त्याच पद्धतीने फक्त लायब्ररीच्या संदर्भामध्ये हा एक चॅटबोट बनवलेला आहे की ज्याच्यामध्ये पुस्तकाची सगळ्या प्रकारची माहिती विद्यार्थ्यांना सहजपणे उपलब्ध होऊ शकणार आहे. म्हणजे विद्यार्थी त्याला पुस्तकाचं नाव, पुस्तकाची किंमत, पुस्तकाचा प्रकाशक, जी काही माहिती हवी असेल ती सगळीच्या सगळी माहिती त्याला तो विचारू शकतो आणि काही क्षणात त्या पुस्तकाची माहिती स्क्रीनवर समोर येते. एवढंच नव्हे तर एखाद्या पुस्तकाबद्दल माहिती विचारल्यानंतर ते पुस्तक कोणत्या ठिकाणी आहे, सात नंबर कपाटामध्ये, दोन नंबर रॅकमध्ये आहे, अशा प्रकारची सुद्धा एकदम स्पेसिफिक माहितीसुद्धा तो चॅटबोट आपणाला देतो. तर अशा प्रकारचा चॅटबोट मला असं खात्री आहे की नक्कीच या चॅटबोटचा उपयोग सर्व विद्यार्थ्यांना होणार आहे. आपण तो लायब्र संपूर्ण कॉलेजच्या वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेला आहे, त्यामुळे कुठल्याही ठिकाणाहून विद्यार्थी त्याचा वापर करू शकणार आहे. आणि अशा प्रकारच्या या उपक्रमांना नेहमीच सहजीवन शिक्षण संस्था आणि तिचे सर्व पदाधिकारी आम्हाला प्रोत्साहन देत असतात. तर त्यांचे आणि आमच्या प्राचार्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
आज पद्मश्री डॉक्टर एस आर रंगनाथन यांच्या जयंतीनिमित्ताने आमचे सहजीवन शिक्षण संस्थेच्या आय सी एस महाविद्यालयात डॉक्टर राजेश राजम यांनी जो अनोखा प्रयोग केला आणि जेव्हा यांना विचारलं त्यावेळेला तो हा नवा प्रयोग हा अजून कुठेही राबवण्यात आलेला नाही. सर्वप्रथम आपल्याकडे म्हणजे आपल्या सहजीवन शिक्षण संस्थेत आम्ही हे केलंय. हे बघून आम्हाला अभिमान वाटतोय की आपण वाचन संस्कृती टिकवण्यासाठी आणि ग्रंथालय शास्त्राचे प्रमुख त्यांच्या जयंतीदिनी आपण त्यांना दिलेली ही सर्वात मोठी भेट आहे आणि अशा पद्धतीने त्यांनी जयंती साजरी केली. आमच्या राजेश राजम सरांचं आणि आमचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, आपले C D C chairman advocate Anandrao Bhosale या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या सपोर्टनी इथे असे नवनवीन प्रयोग करणारे प्राध्यापक इथे आहेत याचा अभिमान वाटतो. शुभेच्छा रंगनाथन जयंतीच्या.